नमस्कार. सीमा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला सीमा स्वतःशीच बोलते, नाही, माहीचं वागणं खूपच विचित्र आहे. ही माहीच आहे, मला पूर्णपणे खात्री आहे, कारण माझी रमा अशी वागूच शकत नाही. माझी रमा कधीच मला उलट उत्तर देणार नाही, माझं मन दुखावणार नाही. पण हे जे काही माहीचं चालू आहे ना, त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. या गोष्टीसाठी मी तिला शिक्षा देणार म्हणजे देणारच, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे रमाने इरावतीला धमकी दिलेली असते की काहीही करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माहीला सांगायचं आईंशी जे काही ती वागते ना ते चुकीचं आहे आणि आईंशी असं वागलेलं मला अजिबात चालणार नाही. प्लीज हे सर्व लवकरात लवकर थांबवा. तेव्हा मात्र इरावती बोलते, हो का, जरा तरी विचार करायचा ना, मी बघेन काय ते, तू जा. त्यावेळेला रमा बोलते, कधी कोणावरती प्रेम केलंय? जर का कधी कोणावरती प्रेम केलं असेल ना तर त्या प्रेमाचा विचार करा आणि मग या गोष्टीबद्दल बोला. खरं सांगायचं तर प्रेम काय असतं हे तुम्हाला माहिती तरी आहे का? आणि रमा तिथून निघून जाते. त्यावेळेला इरावती स्वतःशीच बोलते, हिला माझ्या प्रेमाविषयी कळलंय का? जर का हिला माझ्या प्रेमाविषयी कळलं असेल तर मात्र काहीच खरं नाही. आता काय करू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. मी गप्प बसूच शकत नाही, कारण गप्प बसणं आता माझ्या तत्वातच बसत नाही. काय करू मी मलाच कळत नाही, पण मी आता गप्प बसूच शकत नाही. मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे माहीसुद्धा विचार करत असते, काय करू मी, म्हणजे मी रमा बनेन, रमासारखं मायेनं वागावं लागेल, तिच्यासारखी माणुसकी दाखवावी लागेल, तरच कदाचित अक्षय माझ्या प्रेमात पडेल. पण अक्षयने माझ्या प्रेमात पडावं यासाठी मी काय काय करावं हेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मी काही ना काहीतरी करणारच. तेव्हा मात्र ती स्वतःला खूपच दोष देत असते आणि म्हणत असते, नाही माही, तुला आता काहीतरी करावंच लागेल. इकडे सकाळी सकाळी माही मुकादमांच्या घरी आलेली असते आणि रमा गेस्ट हाऊसमध्ये गेलेली असते. माहीने घरामध्ये पाऊल ठेवता सीमा मोठ्याने ओरडते, थांब, घरामध्ये येऊ नकोस. त्यावेळेला माही बोलते, का, काय झालं, असं का वागताय तुम्ही माझ्याशी? तेव्हा लगेच सीमा बोलते, घरामध्ये यायची हिंमतसुद्धा करू नकोस, जर का तशी हिंमत जरी केलीस ना तरीसुद्धा तुला धडा शिकवेनच मी.
एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादी लागायचं नाही. जर का माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी आयुष्यातून उठवेन तुला. हे ऐकून चांगलाच धक्का माहीला बसलेला असतो. त्यावेळेला माही बोलते, काय झालं आई, तुम्ही माझ्याशी असं का वागताय? त्यावेळेला अक्षय तिथं आलेला असतो आणि अक्षय म्हणतो, आई आई शांत हो, काय झालंय, असं का वागतीयस तू? त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय अरे तुझं रमावरती प्रेम आहे, आहे की नाही मला सांग. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो आई, माझं रमावरती प्रेम आहे, मी रमाशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. आई तू असा विचार का करतेस? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय मी असा विचार करते कारण मला नाही वाटत की तुझं रमावरती प्रेम आहे. तुझं जर का रमावरती प्रेम असतं तर तू तुझ्या खऱ्या रमाला ओळखलं असतंस. तू असा नसताच विचार केलास की हीच तुझी खरी रमा आहे. अक्षय, जिला घराबाहेर काढलंयस ती तुझी खरी रमा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का तुला, जरा विचार कर. त्यावेळेला लगेच माही बोलते, अहो तुम्ही ना आईंकडे लक्षच देऊ नका, त्यांना आहे ना माझा हल्ली खूपच राग येतो, त्या माझा खूपच रागराग करत असतात. मला खरं तर समजतच नाही की आई माझ्याशी असं का वागतात. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, हे बघ उगाच काही बाई सांगू नकोस, मला काही तुझा राग बीक येत नाही. खरं तर माही तू अशी नव्हतीस, तुझं अक्षयवरती प्रेम आहे मला कळतं, पण अक्षयवरती प्रेम आहे म्हणून दुसऱ्याचं प्रेम हिसकावून घेणं, दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करणं हे आपल्या तत्वात बसत नाही. माही, तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे, ती लवकरात लवकर थांबव आणि मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय आता इथल्या इथे संपला. त्यावेळेला माहीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला माही मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची आई, तुम्ही अक्षय आणि मला वेगळं करण्याचा प्रयत्न करताय, कारण तुम्हाला आता ती माही आवडते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक एक मिनिट, आईचं रमावरती किती प्रेम आहे ते तू मला सांगायची गरज नाही. खरं सांगायचं तर आईचं प्रेम तू कधी ओळखूच शकत नाहीस, कारण तू खरी रमा नाहीस हे मला कळलंय. माझी जर का खरी रमा असती तर माझ्या आईशी अशा उद्धटपणे बोललीच नसती. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू आणि आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस, मला तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही, चल निघ. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि आता तर मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही.
प्लीज हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबलंच पाहिजे. त्यावेळेला रमाला खूपच चीड आलेली असते आणि त्याच वेळेला माही मोठ्याने बोलते, झालं समाधान झालं? हेच तुम्हाला पाहिजे होतं ना? अक्षय माझ्यापासून दूर गेले पाहिजे होते ना? झालं ना समाधान? तेव्हा लगेच सीमा बोलते, प्लीज तू असा विचार का करतेस? मुळात असा विचार करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. प्लीज असा विचार करू नकोस. त्यावेळेला मात्र माहीला खूपच राग आलेला असतो आणि माही बोलते, सोडणार नाही मी तुम्हाला, तुम्हाला मी धडा शिकवणारच आणि त्याशिवाय मी गप्प नाही राहणार. त्यावेळेला मात्र माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला ते सिद्ध करायचं आहे. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्ताच्या आत्ता घराबाहेर निघ. माझ्या आईला बोलायची गरजच नाही, कारण मला पूर्णपणे कळलंय की तू एक नंबरची खोटारडी आहेस. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो आणि अक्षय रमाला धक्के मारत म्हणजेच माहीला घराबाहेर काढतो आणि तिला म्हणतो, तू माझी रमा नाहीस हे नक्की. त्यावेळेला इरावती मध्ये पडते आणि बोलते, अक्षय अरे असं काय करतोस? अरे हीच तुझी रमा आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, इरावती वंश तुम्ही तर गप्पच बसा. स्वतःला तुमचं प्रेम मिळालं नाही म्हणून दुसऱ्यापासून दुसऱ्याचं प्रेम हिसकवण्याचं काम तुम्ही करताय, बाकी काही नाही. हे ऐकून इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि इरावती गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीचं भयानक सत्य सीमा, रमा आणि अक्षय एकत्र मिळून आणू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.